नाशिक प्रतिनिधी. भंगार व्यापारी यांच्याकडून 5000 रुपयांची लाच घेताना गुन्हे शाखा युनिट 2चा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज रंगेहाथ अटक केली. राजेंद्र सोपान घुमरे, वय 56 वर्षे, व्यवसाय नोकरी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, वर्ग 3, गुन्हे शाखा युनिट 2, नाशिक शहर, नाशिक, राहणार प्लॅट नंबर 4, राधाशिल्प अपार्टमेंट, गणेशनगर, द्वारका, नाशिक असे या लाचखोर पोलिसांचे नाव आहे. यातील तक्रारदार हे भंगार व्यापार करीत असून तक्रारदार यांच्या भावाने चोरीचे नळाचे वॉल भंगारात 15,000 रुपये खरेदी केल्याचे प्रकरणी चोरीच्या गुन्ह्यातून सुटायचे असेल तर आरोपी लोकसेवक यांनी तक्रारदार यांच्याकडे 50,000 मागणी करून त्यांचे सोबतच्या पोलिसांना कारवाई न करण्यासाठी सांगण्याकरिता व चोरीचा वॉल घेतल्याचे प्रकरण मिटवून टाकण्यासाठी फिर्यादीकडे तडजोडी अंती 5,000 रुपये लाचेची मागणी करून स्वीकारण्याची तयारी दर्शवली. म्हणून आलोसे यांचे विरुद्ध अंबड पोलीस स्टेशन, नाशिक शहर येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 चे कलम 7(7) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सापळा अधिकारी अतुल चौधरी, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक. दाखल अधिकारी व तपास अधिकारी श्रीमती मीरा अदमा. नेमणूक पोलीस हवालदार संदीप वणवे, योगेश साळवे, अविनाश पवार, चालक पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे यांनी ही कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली केली. भडगाव तालुक्यातील सावदे शिवारातील वडिलोपार्जित शेत जमीन आहे. सदर जमीनवरून तक्रारदार यांचे बहिणीचे हक्कसोड पत्राची नोंद करण्यासाठी व 7/12 उतारे देण्याच्या मोबदल्यात पिंपरीहाट तलाठी व पंटर यांनी तक्रारदार यांच्याकडे प्रथम 4000 लाचेची मागणी करून तडजोडी अंती 3000 रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य करताच जळगाव लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतले. म्हणून भडगाव पोलीस स्टेशन येथे तलाठी व पंटरवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील फिर्यादी याची भडगाव तालुक्यात सावदे शिवारात गट नंबर 35 व 37 2 अशी वडिलोपार्जित शेत जमीन आहे. सदर शेत जमिनीवरून फिर्यादी यांना त्यांची बहीण सौ योगिता सुनील पाखले, राहणार फुलबी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हिचे हक्कसोड पत्राची नोंद घेऊन तसे 7/12 उतारे पाहिजे होते. त्याबाबत फिर्यादी यांनी पिंपरीहाट गावाचे सरपंच श्री दीपक मोरे यांचेसह पिंपरीहाट कनाशी कार्यालयात जाऊन आलोसे एक यांनी भडगाव तालुक्यातील सावदे शिवारातील गट नंबर 35 व 37 2 या फिर्यादी यांचे वडिलोपार्जित शेत जमिनीवरून त्यांची बहीण सौ योगिता सुनील पाखले, राहणार फुलबनी, छत्रपती संभाजीनगर हिचे हक्कसोड पत्राची नोंद घेऊन तसे 7/12 उतारे देण्याचे मोबदल्यात फिर्यादीकडे स्वतःसाठी प्रथम 4000 रुपये व तडजोडी अंती 3000 रुपये लाच रकमेची मागणी केली. तसेच त्यांच्यासोबत काम करणारा धीरज, पूर्णनाव पत्ता माहीत नसलेल्या इसमाने तलाठी विलास बाबूराव शेळके यांचे लाच मागणीचे समर्थन करून फिर्यादीस त्यांना 2000 रुपये प्रमाणे लाच रक्कम देण्यासाठी प्रोत्साहन दिले. म्हणून भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 468/2024 कलम भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 कलम 7 व 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा सापळा जळगाव येथील लाचलुचपत विभागाचे दिनेशसिंग पाटील, शैला धनगर, राकेश दुसाने, अमोल सूर्यवंशी आदी पथकाने केला.